अमळनेर शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत होऊन नागरिकांची गैरसोय होत असल्याने तातडीने याचे योग्य नियोजन करून पाणीपुरवठा नियमित करा, अशा सक्त सूचना आमदार अनिल पाटील यांनी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना केल्या आहेत. लवकरच केलेल्या नियोजनाचा पाणी पुरवठा विभागाचा आढावा आपण स्वतः घेणार असल्याचेही आमदार अनिल पाटील यांनी म्हटले आहे. दरम्यान शहरात सध्या नागरिकांना 5 ते 6 दिवसांनंतर पाणीपुरवठा होत आहे. नियोजनाचा अभाव असल्याने तापीत पाणी उपलब्ध असूनही कृत्रिम पाणी टंचाईमुळे नागरिकांचे हाल होत आहेत. सध्या लग्नसराई सुरू असल्याने घरोघरी पाहुणे मंडळी आलेली आहेत. तसेच आगामी काळात अमळनेरचा मोठा यात्रोत्सव देखील आहे. त्यामुळे पाण्याचे नियोजन तातडीने सुधरवणे गरजेचे आहे. विशेष करून तांबेपुरा, पैलाड, शिरूर नाका, मुंदडा नगर यासह इतर कॉलनी भागात पाणी पुरवठा विस्कळीत होण्याचे प्रमाण वाढल्याने आलेल्या तक्रारीनुसार आमदार अनिल पाटील यांनी तातडीने याची दखल घेत स्वतः लक्ष घातले असून कोणत्याही परिस्थितीत नियोजनात सुधारणा करून नागरिकांचे हाल थांबवा, अशा सूचना त्यांनी पालिका प्रशासनास दिल्या आहेत. एप्रिल महिना संपत आला तरी अमळनेर शहरातील रेशन दुकानातून रेशन धान्य मिळत नसल्याने गोरगरीब जनतेला उपासमार सहन करावी लागत आहे. जिल्हा गोडाऊनमधून रेशन माल रेशन दुकानात अजूनही माल पोहोचलेला नाही. माल पुरवठा वारंवार उशिरा पोहोचत असल्याने रेशन दुकानातील रेशन वाटप ठप्प झाले आहे. लाभार्थी वारंवार रेशन आल्याची चौकशी करत असल्याने दुकानदार सुद्धा या परिस्थितीला कंटाळले आहेत. दुकानदारांना ग्राहकांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. दरवर्षीप्रमाणे येथील प्राचीन नाथ संजीवन समाधी मंदिर येथे चैत्र वद्य वरुथिनी एकादशीला परमपूज्य गोरक्षनाथ जयंती व चैतन्य नवनाथ महापूजेचे आयोजन करण्यात आले आहे. साधारणतः 13व्या शतकातील अमळनेर चोपडा रोडवरील गायत्री शक्तिपीठामागे असलेल्या ह्या नाथपंथीय समाधी मंदिराचे बांधकाम पूर्णतः दगडात असून मंदिरात जाण्यासाठी 2 बाय 3 फुटांचे दगडी प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर जवळजवळ 5 बाय 5 फुटांचा चौथऱ्यावर नाथपंथीय सिद्धांच्या 2 शिवलिंगाकार संजीवन समाधी आहेत. साधकांना येथे नाथ चैतन्यांची अनुभूती येत असते. या प्राचीन नाथस्थानावर योगी गोरक्षनाथांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक तापाने पोळलेल्या मानवांचे दुःख व संकटांचे निरसन करून त्यांना मार्गदर्शन करण्याचे कार्य करणाऱ्या अशा ज्ञात अज्ञात नाथपंथीय योग्यांच्या असंख्य समाधी स्मृतीस्थळे आसेतू हिमाचल पसरलेल्या असून त्याद्वारे जीवब्रह्मसेवेचे कार्य अखंडितपणे होत आहे. गेली 41 वर्ष नवनाथ भक्त मंडळातर्फे या स्थानावर नवनाथ चैतन्य महापूजेचे व पूज्य गोरक्षनाथ जयंतीचे आयोजन केले जात असून गोरक्षनाथ जयंतीनिमित्त भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन नवनाथ भक्त मंडळ अमळनेर यांनी केले आहे. खानदेश शिक्षण मंडळ संचलित कॉलेज ऑफ डी फार्मसी आणि कॉलेज ऑफ बी फार्मसी या महाविद्यालयात जागतिक पुस्तक दिनानिमित्त पुस्तक पूजन करण्यात आले.
पूजन ग्रंथपाल सुजित अमळकर व शिवाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी महाविद्यालयातील ग्रंथालयास 11,000 रुपयांची देणगी दिली, तर काही प्राध्यापकांनी अभ्यास प्रणाली उपयुक्त व स्पर्धा परीक्षेची पुस्तके देणगीच्या स्वरूपात महाविद्यालयातील ग्रंथालयाला दिली. प्राध्यापक रवींद्र माळी यांच्यासह प्राध्यापक उपस्थित होते. अमळनेर येथे भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन. अमळनेर येथील राय फाउंडेशन यांच्या सौजन्याने गणपती हॉस्पिटल आणि क्रिटिकल केअर यांच्यामार्फत अमळनेर शहरात भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिरात हृदयरोग तपासणी, TB, दमा, ECG, रक्तातील साखर, HbA1c, neuropathy व इतर तपासणी करण्यात आल्या. डॉक्टर पंकज संतोष महाजन, डॉक्टर मयूर संतोष महाजन व गणपती हॉस्पिटलचे कर्मचारी यांनी तपासणी केली. सदर शिबिरात अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेकडून मिळाला. सदर शिबिराचे आयोजन हे प्रतापनगर मिलचाल येथे करण्यात आले होते. यावेळी नगरसेवक मनोज पाटील, तुषार संदानशिव, देवदत्त संदानशिव, माजी नगरसेवक नानाभाऊ ठाकूर यांनी परिश्रम घेतले.